ड्रायव्हिंग लायसन मिळवण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असावी? तर याचं उत्तर आहे अठरा वर्ष पूर्ण असावे. मोहनजोदाडो हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ते आहे सिंधू नदीकाठी. पुढचा प्रश्न आहे, नीरज चोपडा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नीरज चोपडा हा खेळाडू भालाफेकशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय संविधानामध्ये निर्देशक तत्वे कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहेत? तर ते आहेत आयर्लंडकडून. पुढचा प्रश्न आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आसाम राज्यात आहे. पुढचा प्रश्न, गायत्री मंत्र हा कोणत्या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे? तर तो ऋग्वेद या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, दोन हजार चोवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणास देण्यात आला? तर याचं उत्तर आहे सुधा मूर्ती यांना. पुढचा प्रश्न आहे, बारसू रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्रात कोठे प्रस्तावित आहे? तर तो आहे रत्नागिरी येथे. पुढचा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस हा डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर ते पडले अमळनेर येथे. पुढचा प्रश्न आहे, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न आहे, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर तो तिसरा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये मालिकावीरचा किताब कोणत्या खेळाडूला देण्यात आला? तर याचं उत्तर आहे जसप्रीत बुमराह. पुढचा प्रश्न आहे, अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोने कोणती मोहीम राबवली? तर ती होती गगनयान मोहीम. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न आहे, घटनेचा सरनामा कोणी तयार केला? तर याचं उत्तर आहे पंडित नेहरू. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेची किल्ली असे कशास संबोधले जाते? तर असे उद्देश पत्रिकेला संबोधले जाते. पुढचा प्रश्न पाहूया, घटना परिषदेची पहिली बैठक कोणत्या वर्षी झाली? तर ती झाली नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेचे पहिले सभापती कोण? तर ते होते ग वा मावळणकर. पुढचा प्रश्न आहे, अर्थविधेयक सर्वप्रथम कोणत्या सभागृहात मांडले जाते? तर ते लोकसभेत सर्वप्रथम मांडले जाते. पुढचा प्रश्न पाहूया, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाची नेमणूक कोण करतो? तर ते राष्ट्रपती करतात. पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशाचे निवृत्ती वय किती असते? तर ते पासष्ट वर्ष असते. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? तर तो असतो भारताचा महान्यायवादी. पुढचा प्रश्न पाहूया, वित्त आयोगाची नेमणूक कोण करते? तर ते राष्ट्रपती करतात.
पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे भरते? तर हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे भरते. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय पोलीस प्रशिक्षण अकादमी कोणत्या राज्यात आहे? तर ती आहे तेलंगणा राज्यात. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ते आहेत औरंगाबाद. पुढचा प्रश्न आहे, अहिराणी भाषेतील जगप्रसिद्ध कवयित्री कोणती? तर ती आहे बहिणाबाई चौधरी. पुढचा प्रश्न पाहूया, डेसिबल या एककाने काय मोजतात? तर याचं उत्तर आहे ध्वनीची तीव्रता. पुढचा प्रश्न आहे, लोणार हे उल्काजन्य सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते बुलढाणा या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न पाहूया, तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे कोणता रोग होतो? तर तो होतो कर्करोग. पुढचा प्रश्न पाहूया, डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व महत्वाचे असते? तर ते असते अजीवनसत्व. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर तो आहे शिरपूर येथे. पुढचा प्रश्न पाहूया, उत्तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले थंड हवेचे ठिकाण कोणते? तर ते आहे तोरणमाळ. पुढचा प्रश्न आहे, जागतिक महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो केला जातो आठ मार्च रोजी. पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक शहरी लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? तर ती आहे महाराष्ट्र या राज्यात. पुढचा प्रश्न पाहणार आहोत, डायलिसिस हा उपचार कोणत्या आजारात केला जातो? तर तो केला जातो मूत्रपिंडाचे विकारात. पुढचा प्रश्न पाहूया, कोवळ्या सूर्यप्रकाशापासून कोणते जीवनसत्व मिळते? तर ते मिळते ड जीवनसत्व. पुढचा प्रश्न आहे, अर्ध मॅरेथॉनचे अंतर किती असते? तर ते असते एकवीस किलोमीटर. पुढचं पाहूया प्रश्न, हेलसिंकी हे शहर कोणत्या देशाची राजधानी आहे? तर ते आहे फिनलंड या देशाची राजधानी. पुढचा आहे, करा किंवा मरा हा मंत्र भारतात कोणी दिला? तर तो दिला महात्मा गांधी यांनी. पुढचा प्रश्न आहे, मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय तिन्ही दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? तर ते असतात राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? तर याचं उत्तर आहे डॉक्टर होमी जहांगीर बाबा. पुढचा प्रश्न आहे, तमिळनाडूमधील मक्कल निधी मय्यम या पक्षाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे कमल हसन. पुढचा प्रश्न पाहूया, अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर ती आहे नेमबाजी. पुढचा प्रश्न आहे, आम्ल पर्जन्यासाठी प्रामुख्याने कोणता घटक जबाबदार असतो? तर तो असतो N O X and S O two. पुढचा प्रश्न आहे, रक्ताच्या कर्करोगासाठी कोणती संज्ञा लागू होते? तर ती होते लुकेमिया. पुढचा प्रश्न पाहूया, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर याचं उत्तर आहे महात्मा गांधी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे वाहन उद्योग. पुढचा प्रश्न आहे, वि वा शिरवाडकर यांचे टोपण नाव कोणते? तर ते आहे कुसुमाग्रज हे. तर पुढील प्रश्न पाहू, सावरपाडा एक्सप्रेस म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे कविता राऊत. पुढचा प्रश्न पाहूया, जागतिक योग दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे एकवीस जून. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र संघाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे न्यूयॉर्क येथे. पुढचा प्रश्न पाहूया, भारतात प्रस्तावित असणारी बुलेट ट्रेन, पहिली बुलेट ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान धावणार आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई ते अहमदाबाद. पुढचा प्रश्न आहे, केवलदेव राष्ट्रीय पक्षी उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे राजस्थान या राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कसारा घाट कोणत्या दोन शहराच्या मार्गावर आहे? तर याचं उत्तर आहे नाशिक ते मुंबई. पुढचा प्रश्न पाहूया, कोटोपेक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर तो आहे इक्वेडोर येथे. पुढचा प्रश्न आहे, अनातोलियाचे पठार कोणत्या देशात आहे? तर ते आहे ब्राझील येथे. पुढचा प्रश्न आहे, सुएज कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडतो? तर याचं उत्तर आहे भूमध्य सागर व लाल सागर. पुढचा प्रश्न पाहूया, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे महाराष्ट्र राज्यात. पुढचा प्रश्न आहे, शिवसमुद्र नदी खोरे विकास योजना कोणत्या नदीशी संबंधित आहे? तर ती आहे कावेरी नदीशी संबंधित. पुढचा आहे, भारतीय रेल्वेचे दक्षिण मध्य झोनचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर ते आहे सिकंदराबाद येथे. पुढचा प्रश्न पाहूया, झुलू जमात कोणत्या देशात आढळते? तर याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. पुढचा प्रश्न आहे, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या देशात आहे? तर ते आहे ऑस्ट्रेलिया येथे. पुढचा प्रश्न आहे, विशाळगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे कोल्हापूर या जिल्ह्यात विशाळगड हा किल्ला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, मराठा व केसरी वृत्तपत्राशी कोण संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे लोकमान्य टिळक. पुढचा प्रश्न आहे, फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. पुढचा प्रश्न आहे, बुडापेस्ट हे बुडापेस्ट कोणत्या देशाची राजधानी आहे? तर याचं उत्तर आहे हंगेरी. पुढचा प्रश्न पाहूया, मोर्लो मिंटो सुधारणा कोणत्या वर्षीच्या कायद्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे चार्टर ऍक्ट अठराशे तेरा. पुढचा प्रश्न आहे, वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राज्यकर्त्याच्या काळात निर्माण केले? तर याचं उत्तर आहे राष्ट्रकूट.
पुढचा प्रश्न आहे, पहिल्या गोलमेज परिषदेच्या वेळेस भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर याचं उत्तर आहे लॉर्ड आयर्विन. पुढचा प्रश्न पाहूया, महात्मा गांधी यांची दांडी यात्रा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे सविनय कायदेभंग. पुढचा प्रश्न आहे, स्व पूर्ण स्वराज्य दिवस सर्वप्रथम कोणत्या वेळी साजरा करण्यात आला? तर याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस. पुढचा प्रश्न आहे, राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे फाजल अली. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय राज्यघटनेचे कलम पंचवीस कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे धर्म स्वातंत्र्याचे अधिकार. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम राष्ट्रपतीचे अध्यादेशाशी संबंधित आहे? तर ते आहे कलम एकशे तेवीस. पुढचा प्रश्न आहे, एकशे तेवीसवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर ती आहे मागासवर्गीय आयोग विधेयक. पुढचा प्रश्न पाहणार आहोत, जागतिक अपंग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे तीन डिसेंबर. पुढचा प्रश्न आहे, संसदेच्या लोकलेखा समितीमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर ते असतात बावीस सदस्य. पुढचा प्रश्न आहे, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर ते झाले होते सतराशे एकसष्ट रोजी. पुढचा प्रश्न पाहूया, निकट दृष्टीता हा दृष्टीदोष कोणत्या भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो? तर ते आहे अंतर्वक्र. पुढचा प्रश्न आहे, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर ती आहे यकृत. पुढचा प्रश्न आहे, अष्टविनायकापैकी किती मंदिरे पुणे जिल्ह्यात आहेत? तर याचं उत्तर आहे पाच मंदिरे. पुढचा प्रश्न पाहूया, अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट लागतो? तर याचं उत्तर आहे माळशेज घाट. पुढचा प्रश्न आहे, पंचायत समितीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर तो असतो गटविकास अधिकारी. पुढचा प्रश्न आहे, आवाजाची तीव्रता कोणत्या एककात मोजतात? तर याचं उत्तर आहे डेसिबल या एककात आवाजाची तीव्रता मोजली जाते. पुढचा प्रश्न आहे, एकशे एकवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे वस्तू व सेवा कर. पुढचा प्रश्न आहे, कृषी क्षेत्रातील पीत क्रांती कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे तेलबिया उत्पादन. पुढचा प्रश्न आहे, नीरा नरसिंहापूर हे तीर्थक्षेत्र पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं उत्तर आहे इंदापूर तालुक्यात. पुढचा प्रश्न पाहूया, पुणे जिल्ह्यातील भाटघर हे धरण कोणत्या नदीवर बांधलेले आहे? तर याचं उत्तर आहे वेळवंडी. पुढचा प्रश्न पाहणार आहोत, बाल्कन प्रदेश कोणत्या देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश होता? तर याचं उत्तर आहे तुर्कस्तान. पुढचा प्रश्न पाहणार आहोत, पारंपरिक वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? तर याचं उत्तर आहे अठ्ठेचाळीस वर्ण. पुढचा प्रश्न पाहूया, पाचगणी हे शहर वसवण्यात कोणाचे योगदान आहे? तर याचं उत्तर आहे जॉन चेसन. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोठे आहे? तर ती आहे पुणे जिल्ह्यात.
पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण, कोणता दिवस पोलीस शहीद दिन म्हणून ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. पुढचा प्रश्न पाहूया, थोर समाजसुधारक गो ग आगरकर हे मूळचे कोणत्या तालुक्यातील होते? तर ते होते कराड तालुक्यातील. पुढचा प्रश्न आहे, कवी कालिदास संस्कृत विश्वविद्यालय कोठे आहे? तर ते आहे नागपूर येथे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत, महाराष्ट्रातील कोणत्या गावाला पुस्तकांचे गाव म्हणून ओळखले जाते? तर ते आहे भिल्लार हे गाव. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.